नमस्कार, मी doctor Pooja Pol, consultant fetal medicine at Sonofitz clinic, Ahilyanagar. आज आपण चर्चा करणार आहोत फीटल इको विषयी. फीटल इको म्हणजे काय, तर बाळाच्या हृदयाची सोनोग्राफी. ऑलमोस्ट सगळ्या पेशंटला नाही सांगत, पण काही सिलेक्टिव्ह पेशंटला इको तुमचे डॉक्टर तुम्हाला सांगू शकतात. तर इको म्हणजे काय, तर बाळाच्या हृदयाची तपासणी. मग तुम्ही म्हणाल की अनॉमली स्कॅन केला पाचव्या महिन्याचा, तेव्हा नाही का इको बघितला तुम्ही, हृदय बघितलं नाही का? तर अनॉमली स्कॅनमध्ये जी हृदयाची तपासणी होते ती स्क्रीनिंग बेसिक तपासणी असते. फीटल इकोमध्ये बाळाच्या हृदयाचे डिटेल कनेक्शन्स चेक केले जातात. मग ही इकोची सोनोग्राफी कोणाकोणाला सांगू शकतात डॉक्टर? तर ज्या मातेचं वय पस्तीस सदतीस पेक्षा जास्त आहे, ज्यांना फॅमिली हिस्ट्री आहे काही हृदयाची, ज्यांची I V F pregnancy आहे, अशा पेशंटला तुमचे डॉक्टर इको सांगू शकतात. किंवा बाळाला हृदयामध्ये अनॉमली स्कॅनमध्ये काही व्यंगाची शंका आलेली आहे किंवा इतर कोणत्या अवयवामध्ये व्यंग जाणवलं आहे, तेव्हा तुम्हाला डॉक्टर इकोची सोनोग्राफी करायला सांगू शकतात. तसेच आईला डायबिटीज असेल, ऑटोइम्युन डिसीज जसं की थायरॉइडचं प्रमाण जास्त आहे, एस एल ई आहे किंवा अजून काही ऑटोइम्युन डिसीजेस असतील, तुम्हाला तुमचे डॉक्टर बाळाच्या हृदयाची सोनोग्राफी म्हणजेच इकोकार्डिओग्राफी करायला सांगू शकतात. तसेच तिसऱ्या महिन्याच्या सोनोग्राफीमध्ये एनटीचं प्रमाण, एनटीचं मेजरमेंट हे जर तीन एम एम पेक्षा जास्त असेल तर तुम्हाला पाचव्या महिन्यामध्ये बाळाच्या हृदयाची सोनोग्राफी सांगितली जाऊ शकते. तसेच जेव्हा मोनोकोरिओनिक डायअम्निओटिक ट्विन्स प्रेग्नन्सीमध्ये प्लासेंटा एकच असतो, तर तशा बाळांमध्ये हृदयाचे व्यंग असण्याची शक्यता जास्त असते, त्यामुळे तेव्हाही तुम्हाला इकोची सोनोग्राफी करायला सांगू शकतात. तर आता ह्या इको मधून आपल्याला अपेक्षित काय आहे बघणं, तर या सोनोग्राफीमध्ये साधारण पहिला फर्स्ट स्टेप जी असते की बाळाचे डावीकडचे अवयव बाळाच्या डाव्या साईडलाच आहेत ना, हे कन्फर्म केले जाते. नंतर बाळाच्या हृदयाचे चार चेंबर असतात, त्या चेंबरची साईज कशी आहे, ते फंक्शन कसे करत आहात हे बघितले जाते. तसेच बाळाकडून शुद्ध रक्त शरीराला आणि लंग्सला जात असतं, तर त्या पाईपचे कनेक्शन्स बरोबर आहेत ना हे बघितलं जातं. तसंच अशुद्ध रक्त जे आपल्या शरीराकडून बाळाच्या हृदयाकडे येतं त्याचं कनेक्शन चेक केलं जातं. हृदयाचा जो ब्लड फ्लोची डिरेक्शन आहे ती समोरच आहे ना, मागे येत नाहीये ना, हे चेक केलं जातं. हृदयाचा रिदम चेक केला जातो. ही इकोची सोनोग्राफी करायला साधारणतः तीस ते चाळीस मिनिटं लागतात. जसं की अनॉमली स्कॅनला पण बाळाच्या पोझिशनवर डिपेंड असते की सोनोग्राफीला किती वेळ लागणार. मग इकोची सोनोग्राफी करायला काही वेगळी तयारी लागते का? तर वेगळी तयारी अशी नाही लागत. जसं तुम्ही रुटीन सोनोग्राफीला जातात तसंच सोनोग्राफीला जायचं आहे, फक्त वेळ काढून आणि अपॉइंटमेंट घेऊन जायचं आहे. इकोकार्डिओग्राफी झाल्यानंतर डॉक्टर तुम्हाला सोनोग्राफी झाल्यानंतर एक तोंडी व्हर्बल रिपोर्ट सांगतात, नंतर एक प्रिंटेड रिपोर्ट तुम्हाला दिलं जातं, तसंच त्याचे फोटो देतात आणि जर काही याच्यामध्ये व्यंग आढळला तर त्या संदर्भात तुमचं काउन्सिलिंग केलं जातं आणि हृदयामध्ये जर व्यंग आढळला तर बाळाचे इतर अवयवही बघितले जातात आणि मग तुमचं समुपदेशन किंवा त्या संदर्भात तुम्हाला मार्गदर्शन केलं जातं. गरज पडल्यास जे बाळाचे कार्डिओलॉजिस्ट असतात, बाळाच्या हृदयाचे डॉक्टर असतात, त्यांना तुम्हाला भेटायला सांगितलं जाऊ शकतं. तर इकोकार्डिओग्राफीचा मेन पर्पज हा असतो की जे काही अतिजोखमीच्या प्रेग्नन्सी आहेत त्यांच्यामध्ये हृदयामध्ये मेजर काही डिफेक्ट नाही आहेत ना हे बघितलं जातं. जे छोटे छोटे छिद्र असतात ते सोनोग्राफी किंवा रेअर अबनॉर्मलिटीज असतात ते बघणे हे या सोनोग्राफीचा उद्देश नसतो. मला सांगायला आनंद होत आहे, आपल्या क्लिनिकला, sonofitz क्लिनिकला fetal echocardiography ही सुविधा उपलब्ध आहे. fetal echocardiography विषयी जर तुम्हाला काही शंका असतील तर नक्की आम्हाला कळवा आणि संपर्क साधा. धन्यवाद.